मला नाही मला नाही भेटत. अरे, मला विसरला काय?
अरे आ रे सामने मैं तो हूँ ना.
त्यानंतर मी तर हे कुठे
ऐसा ऐसा ऐसा.
फोटो काढून घ्या.
इकडे बघ. हो सर. हो.
अरे उधर आ जाओ.
वा. ओके.
नागेश, फोटो घे, फोटो घे, व्हिडिओ.
राजू उधर
ये नरवाडे.
श्याम और हम बीस साल पूरे निकाले हैं.
अरे वा वा.
हे बाहेरचे आहेत बरं, हे भेळवाले वगैरे आहेत ना. असं आहे का?
अरे वा.
साथ साथ थे हम, साथ साथ
हा.
बीस साल के साथ.
सगळ्यांचा लाड काय ते ऑपरेटर आहेत.
हा, वा वा.
हा.
या तुम्ही पण जा.
हा. कोणते?
देख सर, एक्सटेन्शन मिळू शकते का?
खूप अति पॉप्युलर माणूस आहे आमचा ते.
तेच पाहिजे, एक्सटेन्शन द्यायला हरकत नाही.
अरे ते हे पडले, चालेल.
से- सेवा म्हणून येऊ शकते. विशेष बाब. हा.
काढायला गेलो होतो मी.
हा, थांबा थांबा, तसं नको, हो दे हो दे. हो.
इकडे बघा भैया.
हा.
शंकर.
नाही, बहीण नाही.
हा,
काल आल्या होत्या.
आईला चल म्हणलं.
फोटो घ्या.
फोटो घ्या.
या या.
नाही.
असं?
घ्या घ्या. ही पण जागा आहे. पुढून मागून तुम्ही घ्या.
ए, को- कोण गेलं तिकडं?
ओके सर, काय की थोडं
हं.
हम्म, चलो.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
थोडं थांबा, झाले एवढं दिले की मग गाडी आली.
नाही नाही, राहू दे राहू दे. अनिल भाऊ.
हम्म.
घ्या, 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 घ्या.
हम्म. लाईन लावा.
अरे क्या लाईन
हम्म.
रोज सताते. हम्म? नको अच्छा.
ते साहेबांचे आभार मानल्याबद्दल वेळात वेळ काढून मीटिंग सोडून इथं आले दोन मिनिटांसाठी. एक सरांना, कुमार सरांना अशी विनंती करतो की एक अं, आमच्या श्यामबद्दल मी दोन शब्द बोलतो की आज चोवीस वर्ष झाले.
हॅलो.
हे ऐकून घ्या. चोवीस वर्षाची आज सर्व्हिस झालेली आहे. त्यांनी कधी आमच्या गेटमधून कुठल्याही माणसाला कधी आतमध्ये सोडलेलं नाही किंवा कधी वेळेवर, म्हणजे वेळ असं वेळ झालाच नाही ड्युटीसाठी. टायमावर यायचे आणि चार वाजता टाईम सोडून बिलकुल घरी निघून जायचे. आणि मध्यंतरी मग काही बिमार वगैरे होते तरी पण ते आम्ही सांगायचं घरी थांबा, येऊ नका, तरी टाईम करून यायचे. आमच्या बेग साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्हाला काय लागेल ते माझ्याकडून राहील, तुम्ही श्याम घरी राहा. आणि फक्त यायचा घरी, श्याम घरी राहायचे. तर बेग सरांनी सांगितलं की सर्व्हिस होऊजेपर्यंत मी जिथे आहे तोपर्यंत तुम्ही रिटायरमेंट घ्यायची नाही. मध्ये म्हणे की मी रिटायरमेंट घेतो, कुमार साहेब गेले, हे गेले, ते गेले, आता मी जात राहत नाही, असं करत नाही. सर म्हणे की नाही नाही, मी आहे, तुम्हाला काही काळजी करायची नाही. आणि आता त्यांचं पुढचं जे आयुष्य आहे सुखी आणि समृद्धी जावं ही अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या बहुरूपाने श्री कुमार सरांना अशी विनंती करतो की आपला
मित्रांनो, श्याम आणि माझा तसा संबंध खूप जुना. आम्ही दोघंही होळीवर एकत्र राहायचो. ज्यावेळेला श्याम म्हणजे असा इंटरव्ह्यूला आला किंवा यायचंय, त्याचं नाव आहे हे माहीत असल्यानंतर म्हणजे असं थोडं एक की आपुलकी, तो आपलेपणा तो जो असतो तो आमच्यामध्ये होता. जॉईन झाल्याच्या नंतर त्याला कुठे द्यायचं काय नाही याच्यावर खूप आमचं मंथन झालं. पण आम्ही त्याला अशा ठिकाणी टाकलं की जिथं बाकी लोकांचा हेडेक होऊ नये किंवा असा काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही त्याला गार्डनमध्ये टाकलं. गार्डनमध्ये टाकल्याच्या नंतर त्यावेळेला जाधव साहेब होते. मला म्हणले, कुमार, तू माझ्याकडे अशा माणसाला दिलं की मला त्याला काही जास्त त्रास देता येत नाही, काही ते म्हणलं साहेब काही द्यायचं नाही, काही करायचं नाही, म्हणून तुमच्याकडे येतोय आणि तुम्हाला सांभाळायचं म्हणून. त्या बिचाऱ्यांनी खरंच प्रामाणिकपणानं खूप चांगली मदत केली, सांभाळलं, सगळं झालं. आमचे बेग साहेब त्याच्यानंतर आल्याच्या नंतर आम्ही बेग साहेबांना फक्त एकदा सांगून टाकलं की साहेब, त्या माणसाला तुम्हाला सांभाळावं लागतं, ते सं- बाकी काही माहीत नाही, काहीच नाही म्हणून. बेग साहेबांनी सुद्धा शेवटच्या क्षणापर्यंत त्याला सगळ्यांनी सांभाळून घेतलं. आणि मुळात म्हणजे त्याचं कसं होतं, त्याचं स्वतःचं कर्तृत्व इतकं वेगळं होतं की तो स्वतः ड्युटीमध्ये फार प्रॉम्प्ट होता. म्हणजे कुठे कोणाला त्रास न देणं, की आपल्यामुळं त्रास न होणं काय असतं किंवा आपण काय आपली ड्युटी प्रामाणिकपणानं करायची हे.
खरंच त्याच्यापासून शिकायला पाहिजे. कोणालाही कुठं त्रास नाही किंवा काहीच नाही किंवा त्याच्यामुळं आम्हाला कुठं बाकी शब्द टाकायची गरज पडली नव्हती. असं ते हे एक फार महत्त्वाचं होतं त्याच्यासाठी म्हणाले. त्यांनी त्याच्या आयुष्यात जे काही ते कमवलं हे आज सगळ्याच्या तुमच्या समोर आहे म्हणा. हे कमवणं इतकं सोपं नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा म्हणायला. चला, एक रिटायरमेंट म्हणजे नोकरी म्हणल्यानंतर एका ठिकाणी कुठंतरी थांबावं लागतं, कुठंतरी शेवट एक असतोच. मी सुद्धा म्हणजे तसं स्वेच्छा सेवानिवृत्ती सोळा महिने आधी घेतलेली आहे. एका ठिकाणी कुठंतरी थांबायचं आणि सुखा समाधान थांबलेलं परवडतं. आज श्यामराव रिटायर होत आहेत, खरंच खूप मनस्वी आनंद आहे आणि खूप चांगलं वाटलं आज मला. पुढच्या आयुष्यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा आणि तिथं कुठं राहील आनंदात घालावं त्यांनी फक्त एवढीच परमेश्वराचं प्रार्थना.
आमचे अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे आणि आमचे सहाय्यक आयुक्त विभागाचे साहेब.
आज इथे उपस्थित सर्व आमचे तांबोळी सगळे नातेवाईक, इथले कर्मचारी, इतर विभागातील कर्मचारी, बाहेरचे पण काही जे तांबोळींना लाईक करणारे ते पण आलेले आहेत, मॉर्निंग वॉकचे सदस्य आहेत, जे त्यांचं अं, प्रेम करणारे किती आहेत. म्हणजे समाजामध्ये एक माणूस, म्हणजे एक हँडिकॅप माणूस असून सुद्धा आपल्या अं, नोकरीमध्ये त्यांना जे जे त्याचं प्रामाणिकपणा, त्याचं हे असतं, त्याच्यामुळं एक हँडिकॅप माणूस सुद्धा किती लोकांना आकर्षित करून घेतो. एक मूर्तिमंत उदाहरण आपल्यासमोर आहे. तांबोळी जेव्हा मी सुरुवातीला दोन हजार अकरामध्ये जॉईन झालो त्यावेळेस कुमार साहेबांचा फोन होता की असं असं आहे. मला माहीत नव्हतं. मी एक दोन महिने म्हणजे <clears throat> तांबोळींची वगैरे माझी ओळख नव्हती. नंतर बघितलं हँडिकॅप आहे, पण ते ड्युटीमध्ये एवढे प्रामाणिक, त्यांना सांगायची काय गरज. त्यांची ड्युटी जनरली गेटवर आणि आमचे तिकीट बुकिंग काउंटर. तर अं, रिकाम्या वेळेत, आता दुपारच्या वेळेस गेट बंद राहतो, तिथं काही काम राहत नाही. त्यावेळेस ते तिथून जाऊन काउंटरमध्ये बसून ते तिकीट ते स्टॅम्पिंग करायचे, काही ना काही काम करत. तर त्याच्यामुळे आमच्या म्हणजे बघणाऱ्यांना पण ते एक वेगळी आपुलकी निर्माण. एक हँडिकॅप माणूस असून सुद्धा तो कंटिन्यू. परवा.
त्या दिवशीची एक घटना सांगतो. मी गार्डनमध्ये गाडी लावलो आणि पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाल्यानंतर एकदम जास्त पाऊस होता, एक पंधरा दिवसाखालची घटना आहे. तर तांबोळी तर गेटवर होते, ते गेट सोडायचेच नाही. पाऊस जरी आला तर छत्री नाही काय नाही. आमचे शंकर तिथून पळ पळत आला. अरे म्हटलं काय झालं? काय ते तांबोळीला आणावं लागतं, छत्री घेऊन जातो त्याला. तर ते बाजूला जाऊन बसले. ते एवढा प्रामाणिकपणा ड्युटीमध्ये. आणि विशेष म्हणजे आता हँडिकॅप असल्यामुळे सगळे आमचे कर्मचारींची नजर त्याच्यावर, बाबा आज काय झालं, पाऊस आला की कुठे आहे तांबोळी, जाऊन पळून आणायचं. अधूनमधून ह्याच्यापूर्वी सुद्धा ते व्ही आर एस घ्यायचा विचार करत होते, मग नंतर थांबवले. <clears throat> मग नंतर सहा महिन्यापूर्वी मला माहीत झालं की आता रिटायरमेंट आला. कुमार साहेबांचा पण फोन होता की बाबा साहेब त्याचं कसं करायचं, ते पेन्शनची फाईल, त्याला तर जाणं होत नाही. मी म्हटलं तिथं एक माणूस वाटलं तर मी डेप्यूट करतो एक वेगळी. आमच्याकडे भरपूर ते पेन्शनच्या फाईलला प्रोसेस राहते वेगवेगळ्या विभागाकडून, एन ओ सी वगैरे. मग कुमार साहेबांनी तिथं पाठपुरावा केला. मी दोन तीन वेळेस अकाउंट आमचे मुख्य चीफ अकाउंट ऑफिसर जे आहेत त्यांना सांगितलं की बाबा तो त्याचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला लवकर जे काही सँक्शन होईल ते करून घेणे. बहुतेक ते शेवटच्या स्टेजला आहे, म्हणजे ते होऊन जाईल एक पुढच्या एक पा चार पाच दिवसात होऊन जाईल म्हणजे सँक्शन. कारण पेन्शनचं माहीत आहे सगळ्यांना कशी किचकट फाईल राहते, ते सगळं फिरवणे हे करणे. कुमार साहेबांनी पण मेहनत केली त्याच्यामध्ये आणि एक दोन चार दिवसात होऊनच जाईल. त्यांना विचारलो मी की बाबा तुम्ही आता कुठं राहणार आहे, तर ते सांगितले मी आता नगरला किंवा बहुतेक आपण हा जाणार आहे.
हो, मीच.
तो इथं जर असले तर येत चला म्हटलं आमच्याकडे. नाही म्हटलं ते तिथं जाणार आहे आणि इथून पुढचं आयुष्य ते आता बहुतेक नगरमध्ये हे करतील. अं, इथून जरी जात असतील तर ते नांदेडला आल्यानंतर आवर्जून तुम्ही गार्डनला भेट द्यावी अशी आमची विनंती आहे आमच्या सगळ्यांची की येत चलावं. अं, आणि इथून पुढं त्यांना आज आमचा निरोप जे द्यायलो, आमचा एक खूप महत्त्वाचा हँडिकॅप जरी असला तरी खूप महत्त्वाचा आमचा परिवारामधला एक माणूस आज आमचा हात तुटल्यासारखं होणार आहे. ते गेटची मला चिंता राहणार आहे, कारण तिथं जर डेप्युटी कमिशनर जरी आला तर ते मध्ये येऊ शकत नव्हता आणि दुसरा एखादा गुंडा आला तर तो विचार करायचा ह्याला काय सांगावं, ते निघून जायचं परत.
स्वतः इकडे.
हँडिकॅप असल्यामुळे.
त्याच्यामुळे आता अ, अ, ठीक आहे, एक सर्व्हिसचा पार्ट राहतो. सर्व्हिस आहे म्हणजे रिटायरमेंट आलाच. आणि एक खूप मोठा एक इमोशनल क्षण आम्ही प्रत्येक कर्मचाऱ्यांसोबत रिटायर होताना आम्ही शेअर करत राहतो. एक अ, अ, याचं समाधान याचं वाटतो की बाबा सर्व्हिस कंप्लीट झाली आणि सुख समाधानात तो रिटायर होतो. दुसरी चिंता वेगळी राहते की आपला एक परिवारामध्ये सदस्य मधला सदस्य जातो. तर आता आमच्या परिवार परिवारामधून आज श्याम तांबोळी रिटायर होत आहेत. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी सगळ्यांच्या नगरपालिकेचे आणि उद्यान विभागाच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील आयुष्य सुख समृद्धीच्या त्यांच्या परिवारांच्या मध्ये व्यतीत होईल अं, आशा करतो आणि सगळ्यांच्या.
रडत बसला की असं असं कसं साहेबांनी कसं काय ओळखलं नाही, पाऊस चालू होता का? आणि मला फोन आला, तो म्हणे मला आज कसं तरीच वाटतं. म्हणजे काय काय झालं? तो म्हणे साहेबांना कसं ओळखलं नाही, मी एवढं कसं म्हणे इतकी दिवसाची ड्युटी केली आहे. बरं म्हणजे तू काही वाईट वाटून त्यांनी समजून घेतलं असेल, मला कळालं. परत दुसऱ्या दिवशी तोच फोन, मला वाईट वाटतंय आणि मी काल खूप रडलो आणि मी असं कसं मला तीन दिवस लगातार त्याचा फोन. आणि खरंच हे सगळं इथपर्यंत तुमच्या ह्याच्यामुळे पोहोचलेले. अं, सगळ्यांनी खूप साथ दिली त्याला. कुमार सरांची पण आम्ही पहिल्यापासून साथ, त्यांना पण मी बरेच वेळेस फोनवर बोलले, ते प्रत्यक्षात आज भेटले. आणि सगळ्यांच्या साथीमुळं अक्षरशः साठीपर्यंत पूर्ण ड्युटी कंप्लीट केली. ते सगळ्यांची. आणि मला वाटतं गार्डनमध्ये सुद्धा डब्बा खायला देणं वगैरे सगळ्यांनी त्याची खूप काळजी घेतली.
आता सत्कार भाषणाचं पण आमच्या श्यामला काही बोलता येत नसल्यामुळं मी हा कार्यक्रम इथं संपला. आणि
बोला बोला.
बोला बोला सर, बोला बोला या.
I, I, I.
अरे.
पाहुणे कुमार कुलकर्णी सर आणि इतर उपस्थित वृंद, सर्वांना नमस्कार. जमलेल्या सर्व मित्रांना, बंधू आणि भगिनींना सुद्धा नमस्कार. श्याम तांबोळीबद्दल बोलायचं तर श्याम भगवानराव तांबोळी तसा जन्मतः अपंग. माझा लौकिक दृष्ट्या तो काका लागतो, मी त्याचा पुतण्या आहे आणि मी त्याला जवळून पाहिलेलं आहे जन्मतः. जन्मापासून जसा जसा तो मोठा झाला तसं तसं आम्ही एकत्र कुटुंब असल्यामुळं सोबत राहिलेलो आहोत. जन्मल्यापासून ते वय वर्ष दहा बारा तेरापर्यंत त्यांनी काय बोललं ते घरात कुणाला समजत नव्हतं.
इतर बऱ्याच वेळी डॉक्टरांना दाखवण्याचा प्रयत्न केला, पण सगळं नैसर्गिक असल्यामुळं त्याच्यामध्ये करण्यासारखं वाव नव्हतं. टेक्नॉलॉजी किंवा वैद्यकीय तेव्हा एवढ्या सुविधा नव्हत्या की त्या परिस्थितीमध्ये त्याला काही ट्रीटमेंट देऊन अ, सामान्य लोकांसारखं करता येईल. कसं असतं मित्रांनो की जीवन एक प्रकारची धावण्याची शर्यत आहे असं आपण समजूया. त्यामध्ये अ, धावणाऱ्या खेळाडूंपैकी एखाद्या खेळाडूला जर त्याचा एक पाय काढून घेतला, काही वेळानंतर त्याचा एक डोळा काढून घेतला, काही वेळानंतर त्याची बोलण्याची शक्ती काढून घेतली, काही वेळानंतर थोडं विचार करण्याची शक्ती काढून घेतली, तर हा.